मी आदिवासी नेता म्हणून संपूर्ण राज्याला सांगू इच्छितो की आजपर्यंत आदिवासी समाजाने किंवा जमातीने कोणत्याही जातीच्या आरक्षणमध्ये किंवा कोणाच्याही जागेवर असेल, संपत्तीवर असेल, आम्ही कधीच आक्रमण किंवा अतिक्रमण केलं नाही. हा आमचा इतिहास आहे, आमचा अनुवंशिक गुण आहे. साम्राज्यवादी वृत्ती ट्रायबलमध्ये नाही. मग जे अर्थी आम्ही कोणत्या समाजाला डिस्टर्ब करत नाही, कोणत्या आरक्षणाला धक्का लावत नाही, कोणाचं काही शोषण घेत नाही, शोषण वृत्ती आमच्याकडे नाही. मग असा जो समाज, जो प्रस्थापित समाज आहे, बंजारा समाज, त्या समाजाला, त्या समाजामध्ये आमचे मित्र पण आहेत, त्या समाजाला ऑलरेडी राज्य सरकारने तीन टक्के आरक्षण स्वतंत्रपणे दिलेलं आहे आणि भट विमुक्त जाती भटक्या जमाती अ ब क ड मिळून टोटल त्यांचं अकरा टक्के आरक्षण आहे. विशेषतः राज्य सरकारमध्ये असा शासन निर्णय आहे की कोणत्याही प्रकारच्या शैक्षणिक किंवा नोकरीच्या जागा असतील तर अकरा टक्क्यामध्ये जे चार घटक आहेत, विमुक्त जाती अ आणि भटक्या जमाती क ड ब क ड, या सर्व जाती जमातींचं अकरा टक्क्यामध्ये इंटर एक्सचेंजिंग त्याचं होतं. म्हणजे या जमातीची जर जागा भरली नाही तर त्या जमातीला मिळते, या जातीची जागा भरली त्या जातीला मिळते. म्हणजे चार घटकांमध्ये, चार गटमध्ये त्यांचं आरक्षण फिरतं. अकरा टक्के आरक्षण आहे ना, कशाला तुम्ही दुसरीकडे मागता?